शिर्डी राहता अहिल्यानगर येथील मयत सारंगधर वाघमारे यांच्या मृत्यू जबाबदार असणारे अधिकारी कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा, आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे, मयताच्या वारसांना 50 लाख इतकी आर्थिक मदत मिळाली पाहिजे, अन्यथा समितीच्या वतीनं आंदोलनाचा इशारा संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल तुपलोंडे यांनी दिला. या प्रकरणाचं निवेदन महसूल विभागीय आयुक्तांना देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की दिनांक 8/4/2025 रोजी मयत सारंगधर मधुकर वाघमोरे वय 50 यांचा विसापूर बेगर होम इथं अमानुष मारहाण केल्यामुळं तसंच मृताला पिण्यासाठी पाणी तसंच अन्नभोजन न दिल्यामुळं तडफडून मृत्यू झाल्याचा आरोप मयताच्या नातेवाईकांनी केला. मयत सारंगधर वाघमोरे हा त्याच्या बहिणीला मरी शिर्डी येथील बसस्थानक परिसरात जात असताना शिर्डी पोलिसांनी त्याला बेगर म्हणून अवैधरित्या ताब्यात घेतलं. मैतानं त्याची ओळख परिचय दिला असता पोलिसांनी तसंच न्यायालयानं मैतास बेकायदेशीररित्या त्याची रवानगी विसापूर येथील बेगर होममध्ये कस्टडीत केली. त्या ठिकाणी मैताला अमानुष मारहाण करण्यात आली. त्याला दोरीनं हातपायाला बांधून त्याचा छळ करण्यात आला. मैताचा अन्न पाणी न दिल्यानं त्याची प्रकृती खालावली असता त्यास शासकीय जिल्हा रुग्णालयात अहिल्यानगर इथं भरती करण्यात आला. मैताचा त्या ठिकाणी तडफडून मृत्यू झाला. त्याबाबतची पोलिसात तक्रार नोंदवली जात नाही. पोलीस प्रशासनानं नातेवाईकांची तक्रार नोंदवण्यास स्पष्टपणे नकार दिला. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित दोषींवर त्वरित गुन्हे दाखल करा, अन्यथा आंबेडकर यांनी भव्य मोर्चा शिर्डी इथं काढणार असल्याची माहिती तुपलोंडे यांच्या वतीनं देण्यात आली. निवेदनावर ॲडव्होकेट राहुल तुपलोंडे, NP Sonawane, Rohini Jadhav, Milind Ghoderao, Rajendra Waghmare, Amrapali Waghmare, Arjun Waghmare, Shivaji Gaikwad आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
माझं नाव आम्रपाली सारंगधर वाघमारे आहे. जे मृत पावलेले आहे ते माझे वडील आहे, सारंगधर मधुकर वाघमारे. माझे वडील शेतकरी होते. शेतकरी माणूस असून माझ्या वडिलांना उचलून नेलं. माझ्या वडिलांचा खून केलेला आहे आणि हा खून झालेला आहे, 100% संशय आहे आम्हाला. याच्यावरती ना कारवाई झाली पाहिजे. प्रशासनाने ना सर्वांची चौकशी केली पाहिजे, सर्वांना शिक्षा केली पाहिजे, वर गुन्हा दाखल केला पाहिजे, ही मी मागणी करते. आम्हाला नाही मिळावा एवढीच फक्त मागणी आहे आमची.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.